दादा, खऱ्या अर्थानं तुम्ही सांगता की विकासावर बोललं पाहिजे, पण मोदी सरकारकडनं सातत्यानं जातीवादी आता विधान यायला लागलेली आहेत, याविषयी तुम्ही काय सांगाल?
हे अत्यंत दुर्दैवी चित्र आहे की महा माननीय पंतप्रधान महोदयांची गेल्या काही भाषणांमधली जर विधानं ऐकली तर यामध्ये कुठेतरी धार्मिक तेढ निर्माण करणारी काही विधानं येत आहेत. पण सर्वसामान्य जनतेला हे कळून चुकलेलं आहे की धर्माच्या नावाने मतं मागून महागाईचा प्रश्न सुटत नाही, जातीच्या नावानं प्रश्न मागून रोजगाराचा प्रश्न सुटत नाही आणि या पद्धतीनं ही धार्मिक तेढ निर्माण करण्याचा जो सत्ताधाऱ्यांचा प्रयत्न आहे, मला वाटतं यातून सत्ताधाऱ्यांचं थेट अपयश हे समोर येतंय. कारण महागाईवर कुठेही नियंत्रण करता आलेलं नाही, रोजगाराच्या संदर्भात ठोस नियंत्रण करता आलेलं नाही. परराष्ट्र संबंध साधी गोष्ट आहे, चीनची अर्थव्यवस्था जेव्हा थोडी डळमळीत झाली तेव्हा चीनमधून अनेक कंपन्या बाहेर पडल्या, परंतु त्यातली एकही कंपनी आपल्या देशात आली नाही, येऊ शकली नाही. ही फार मोठी धोक्याची घंटा आहे, कारण जिथे ऑटोक्रेटिक ज्याला म्हणतो किंवा एकाधिकारशाही असते अशा ठिकाणी परराष्ट्र गुंतवणूक होत नाही, हा जगाचा एक सिद्धांत आहे. आणि या पद्धतीने देशात एकही अशी गुंतवणूक न होणं हा अनेक तरुणांच्या रोजगाराचा घास हिरावून घेणं, मग तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे याला त्याचा अर्थ नसतो. त्यामुळे ही खूप साधी गोष्ट सर्वसामान्य जनतेला कळली आहे की पोटातली आग विझवणाऱ्या भाकरीला जात नसते, धर्म नसतो. आणि त्यामुळे देशाचे पंतप्रधान अशा पद्धतीने धार्मिक ध्रुवीकरण करून जर त्यांची विधानं येत असतील तर हे नक्कीच दुर्दैवी आहे.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.